नांदणी मठातल्या गेले चार म्हणजे अनेक वर्षाच्या जे काय परंपरा आहे त्या परंपरा पद्धतीनं चालू असणाऱ्या एकूण परंपरेला छेद देणारी घटना पेटाच्या तक्रारीनुसार सुप्रीम कोर्टानं निर्णय जो झाला त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे ज्या पद्धतीनं सर्व कोल्हापूरवासियांच्या आणि जैन भाव समाजातल्या सर्व जैन समाजातल्या आमच्या समाज बांधवांच्या सुद्धा भावना दुखावतील अशा पद्धतीची सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे जी काही घटना घडली त्यामुळे साहजिकच कोल्हापूर जिल्ह्यातल्या ले, सर्व समाज बांधवांमध्ये आणि कोल्हापूर वासियांमध्ये सुद्धा एक असंतोषाची अशा पद्धतीची लाट उद्भवली गोश्ट, होती सर्वच लोक या सगळ्या गोष्टीचा तीव्र निषेध करत होते या सगळ्या घटनाक्रमांची दखल घेऊन आपले खासदार सन्मान्य धनंजय उर्फ मुन्ना माडिक आणि दुसरे खासदार सन्मान्य धैरशील मानेसाहेब या दोघांनी प्रयत्न करून विशेषतः केंद्रीय मंत्र्यांबरोबरची सुद्धा वनमंत्र्यांबरोबरचा संपर्क करून आणि त्याचबरोबर वनताराच्या सगळं संबंधित सीईओ आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती केली आणि त्यानंतर नांदणीचे मठाधिपती आणि नांदणीच्या मठाधिपतींच्या बरोबर वनताराचे सीईओ या दोघांची एक बैठक सकारात्मक अशा पद्धतीच्या चर्चा की ज्याचा सर्व संदर्भ हा आपली महादेवी ही जी काय आपला हत्ये आहे की तो आपल्याकडे परत यायला पाहिजे यासाठी आपल्या सगळ्यांची जी खूप डोळे लावून आपण बसलेलो आहोत त्यासाठीची चर्चा झाली या चर्चेमध्ये गेल्या तासभराच्या तासाभराच्या चर्चेमध्ये दोन्ही बाजूनं म्हणजे एका बाजूला महाराजांनी आणि दुसऱ्या बाजूला वनताराच्या सीओने सुद्धा आपल्या आपल्या पद्धतीनं आपली भूमिका स्पष्ट केली विशेषतः आपल्या सर्व कोल्हापूरवासियांच्या भावना वनताराला सुद्धा ज्या वेळेला दोन्ही खासदारांनी सांगितल्या त्यानंतर त्यांचं म्हणणं इतकंच आहे की वनतारा हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं त्यांच्याकडे हा आपल्याकडचा जो महादेवी हातीनं आपली सुपूर्ती केली याच्यापेक्षा त्यांचा त्याच्यातला रोल शून्य आहे आपण या संदर्भात सुप्रीम कोर्टामधले ज्या काय लिगल प्रोसेस असतील त्या लिगल प्रोसेस करा त्याला अपेक्षित सहकार्य करण्याची जबाबदारी वणतारातल्या सगळ्या यंत्रणेची सुद्धा आहे आणि ते सकारात्मक पद्धतीनं इथं विशेषतः त्यांनी एवढी चांगली चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांना सहमती दर्शवली की जर आपण म्हटलं तर इथंच नांदेडच्या मठामध्ये सुद्धा वनताराचं एक युनिट आपण सुरू करू की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला अपेक्षित असणारं जी आपल्याला हत्ती इथं पाहिजे त्याच्याबद्दलच्या स्पष्ट आपल्याला सूचना कोर्टाच्या आल्या की ताबडतोब आपण या सगळ्याच्या बाबतची पूर्तताही करतो त्यांचं म्हणणं इतकंच आहे की या सगळ्या घटनाक्रमांमध्ये आपला रोल शून्य आहे परंतु रोल शून्य असताना मात्र ज्या पद्धतीनं लोकांमधला तीव्र आक्षेप होतोय याच्याशी आपला काहीही संबंध नाही सगळ्या समाजाच्या किंवा कोल्हापूरवासियांच्या भावनांप्रमाणे वनतारातून आपली महादेवी किंवा माधुरी हत्तींची आमची आहे ती इकडे येण्यासाठी ज्या काही आवश्यक प्रक्रिया पार करला पाहिजेत त्या प्रक्रिया पार करण्यासाठी आपल्याकडून सर्वतोपरी सहकार्य होईल अशा स्पष्ट पद्धतीच्या सकारात्मक संदेश त्यांनी दिलेत की ज्याचा उपयोग आपल्याला होईल आता मारा। भाग परती, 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 आता, आता भाग दुसरा आहे की या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या नांदी भटाचा जो हाती आहे तो आपल्याकडे परत यायला पाहिजे सगळ्या जनमानसांची भावना लक्षात घेऊन दोन्ही खासदारांनी केंद्रीय मंत्र्यांकडे केलेल्या शिफारशीनंतर सकारात्मक पद्धतीनं शासनाचा सा अफिडेव्हीट सादर करण्यासाठी सुद्धा आम्ही सगळेजण प्रयत्न करू कोल्हापूरवासियांच्या भावना केंद्रीय आमच्या वनमंत्र्यांच्या वन्द, वन्द, माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा देण्याबद्दल आमचे दोन्ही खासदार आणि आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय ज्याच्या माध्यमातून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला अपेक्षित असणार जी काही महादेवी हत्ती आपल्याकडे यायला पाहिजे आपल्या नांदणी मठामधला पूर्वीपार जो काही परंपरा आहे त्या पद्धतीने येण्यासाठी शासनाकडे आणि शासनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा अतिशय ताकदीनं आणि शक्तीनं आपण प्रयत्न करूया परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये एखादी गोष्ट ज्यावेळेला सुप्रीम कोर्ट निर्णय घेते त्यावेळेला फक्त जनभावना महत्वाची नाही जनभावने इतकीच लिगल प्रोसेस महत्वाची आहे आणि ती लिगल प्रोसेस करणं गरजेचं आहे एका बाजूला ती लिगल प्रोसेस करण्यासाठी आपल्या दोन्ही खासदारांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याच वेळेला वनतारणा सुद्धा सकारात्मक अशा पद्धतीनं तुम्ही जर घेत असाल तर आमचा कुठलाही आक्षेप नाही याच्याबद्दलचे स्पष्ट अफिडेव्हेट सुद्धा ते देतील की ज्याच्यामुळे आपल्याकडे आपला हत्ती येण्यामध्ये अति चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करण्यामध्ये जे काय आपण प्रयत्न करतोय ते यशस्वी होते हो ja दोन गोष्टी आहेत एक तर हत्ती येणार का आणि या बैठकीतून महाराज नाराज होऊन दोनही गोष्टी महत्वाच्या आहेत की याच्यामध्ये हत्ती परत यायला पाहिजे तर तो निश्चितपणाने यायला पाहिजे पण ती एक प्रक्रिया आहे आम्हाला वाटतंय म्हणून यायला पाहिजे असं जर म्हटलं असतं तर एखादा एखादी गोष्ट, गोष्ट ज्यावेळेला सरकार दरबारी असते त्यावेळेला जनभावनेचं प्रतीक म्हणून आम्ही सगळेजण जेवढ्या ताकदीने मांडतोय त्याच्यावरती लगेच निर्णय आपण घेऊ शकतोय परंतु इथं सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर असल्यामुळे सुप्रीम कोर्टाकडे आपण सकारात्मक अफिडेव्हीट दाखल करणं केंद्र शासनाच्या वन विभागाचं सकारात्मक अशा पद्धतीचं अफिडेव्हीट आणि त्यांच्याकडून प्रयत्न होतील त्यामुळे निश्चितपणानं आपल्या प्रयत्नाला यश येईल महाराज नाराज होऊन गेले नाहीत महाराजांचं असं म्हणणं आहे की आपल्या भूमिका ज्या आहेत ते समाजासमोर सुद्धा ते बोलतील शेवटी एखादी भूमिका घेत असताना ती भूमिका समाजासमोर मांडली पाहिजे आणि ते त्यांचं कर्तव्य आहे त्यामुळे ते त्यांची भूमिका बरोबर आहे पालकमंत्री म्हणून मी आणि दोन्ही खासदार आणि आमचे सगळे लोकप्रतिनिधी आम्ही सगळेजण त्या सगळ्यांच्या झालेल्या चर्चेचा सा सारांश तुम्हाला सांगतोय की ज्या सारांशाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची जनभावना आणि त्या जनभावनेचं एकूण अपेक्षित असणारं जे काय एकूण फायनल रिझल्ट आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये नांदनी मठाचा हत्ती आपल्याकडे परत आला पाहिजे त्यासाठी दोन्ही बाजूनं एका बाजूला राज्य शासनाला केंद्र शासनाच्या वतीनं आपल्याला सुप्रीम कोर्टात मांडणी करावी लागणार आहे ती पॉझिटिव्ह मांडणी होईल आणि वनतारा सुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मक पद्धतीनं आपल्याला सहमती देणार निश्चितपणानं तयार आहे खरंतर त्यांना इकडे आणण्यामध्ये ज्या पद्धतीने एका बाजूला धरशील माने दुसऱ्या बाजूला धनंजय माडिक साहेब आणि विशेषतः आमचे आदरणीय डॉक्टर खासदार श्रीकांत साहेब यांचेही सगळ्यांचे प्रयत्न होते तसं बघायला गेलं तर त्यांनी इकडे येण्यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न एवढ्यासाठीच होते की कोणत्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये मार्ग निघावा आणि तो मार्ग निघाल्यानंतर आपल्या सगळ्यांना सुद्धा जी काय आपली इमोशनल अटॅचमेंट आहे त्या इमोशनल कोल्हापूर कोल्हापूरवासियांना अपेक्षित असणारा निर्णय मिळाला पाहिजे तो निर्णय मिळण्यासाठीची प्रक्रिया सुरुवात झाली फक्त इट्स अ लिगल प्रोसेस त्यामुळे ह्या लिगल प्रोसेसला आपण पुढे जाऊ आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्या सगळ्यांना ज्या पद्धतीची नांदी मठाची परंपरा आहे त्या पद्धतीची हत्ती आपला जो आहे तो आपल्याकडे राहण्यासाठीचे संपूर्ण निर्णय आपल्या पद्धतीनं करून घेण्यासाठीची प्रक्रिया आता दोन्ही बाजूनं सुरू झाली वनतारा मुळातच फुटवर नव्हतं वनतारा हे बाल संगोपन केंद्र असतं तशा पद्धतीचं हत्ती संगोपन केंद्र आहेत त्यांना काही अधिकार नाहीत आणि त्यांचा याच्याशी काही संबंध नाही सुप्रीम कोर्टानं ना ज्यावेळेला पेटाच्या निर्णयाप्रमाणे एखादा निर्णय घेतला तर तो कुठं ठेवावा त्यासाठी आता सध्याच्या काळामध्ये उपलब्ध असणारी एक यंत्रणा म्हणजे वनतारा याच्यापेक्षा या वनताराला याच्यामध्ये काही महत्व नाही त्यांचा याच्यात संबंध नाही आणि असला तरी सुप्रीम कोर्ट मोठा आहे आणि केंद्र शासन निश्चितपणे त्याच्यात आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नानं विशेषतः मी आपल्याला पुन्हा एकदा सांगेन कारण काही लोकांच्या मनामध्ये ज्या शंका आहेत अनेक वर्ष नागपंचमीचा जो काय बत्तीस शहरातला जो काय आपण सगळेजण नागपंचमीचा उत्सव होता तो बंद होता परंतु केंद्र शासनानं सकारात्मक भूमिका घेतल्यामुळे मागच्याच याच वर्षी नागपंचमी पूर्वीप्रमाणेच इथं सुरू झाली त्यामुळे मला असं वाटतं की आजचा सुद्धा जो निर्णय आहे तशाच पद्धतीने करण्यामध्ये आपण यशस्वी होणार आहोत आज आम्ही तो पर्याय दिलेला आहे त्यांना म्हटलं बाबा आमच्या या देवस्थानच्या हातीपेक्षा ज्यांच्यामुळे आम्हाला त्रास होतोय त्या हातीना तुम्ही घेऊन जावा आणि मला वाटते त्याच्याबद्दलची पुढच्या टप्प्यात त्यांची टीम येईल आणि कोल्हापुरातल्या विशेषतः आजरा चंदगड भुदरगड राधानगरीतल्या सगळ्या लोकांची सुद्धा त्यातला सुटका होईल काही डेडलाईन याच्यामध्ये पाळण्यात येणार आहे यासाठी खूप मोठ्या प्रमाणात चळवळ सुरू आहे सरकारच्या जनभावना आणि जनभावनांचं प्रतिबिंब आपण समजू शकतोय यासाठीच तर दोन्ही खासदार महोदयांनी या ठिकाणी प्रयत्न केले आणि ते प्रयत्न आणि त्याला टाईम लाईन सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीची निर्णय प्रक्रिया व्हायला पाहिजे तोपर्यंत आपण प्रयत्न करतोय आणि आपण ते यशस्वी होणार आहोत माझी एवढीच विनंती आहे माझी एवढीच विनंती आहे जैन धर्मियांच्याबद्दल जैन धर्मियांच्या मनामध्ये त्या हातीविषयी असणारी आपुलकी त्या नांदणी मठातल्या मता मठाधिपतीपासून सर्व भाविकांचा त्यांच्याविषयी असणारी इमोशनल अटॅचमेंट याला राजकारणाचा वास येऊ नये तर एका बाजूला ज्या पद्धतीचं एक लोकांमध्ये लोकभावना आहे ती इमोशनल अटॅचमेंट आहे पण दुर्दैवाने त्या इमोशनल अटॅचमेंटला सुद्धा पॉलिटिकल अटॅचमेंट जी आहे ती सगळ्यांनीच थांबवली पाहिजे आपला नादनी मठाचा हाती आपल्या परत आला पाहिजे आणि त्यासाठीची प्रक्रिया दोन्ही बाजूनं सकारात्मक पद्धतीनं केंद्र शासन आणि दुसऱ्या बाजूला वन तारा आणि तिसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ती मोहीम यशस्वी करण्यासाठीची प्रक्रिया आज कलेक्टर ऑफिसमध्ये यशस्वी पद्धतीनं सुरू झाली त्याचं निश्चितपणानं सगळ्या लोकांना स्वागत केलं पाहिजे धन्यवाद ठिकाणी आजच्या म्हणजे नांदणी मठाच्या निमित्तानं ना काही गोष्टी नवीन सुद्धा सुरू होतील कारण एका बाजूला सुप्रीम कोर्टानं हा निर्णय घेतला हे खरं आहे परंतु जिथं जिथं अशा भावनिक का, ज्या काय अशा पत्तीचं नातं असते तिथं काय करायला पाहिजे याच्याबद्दल सुद्धा काळामध्ये सुप्रीम कोर्टाकडे सुद्धा केंद्र शासनानं म्हणणं मांडलं पाहिजे आणि मला वाटतं या निमित्तानं ती प्रक्रिया सुद्धा सुरू होईल ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद